नमस्कार, पीस रेकी फॅमिलीच्या ग्रेट रेकी मास्टर ह्या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत रेकी मास्टर गौरी किरपेकर. गौरी किरपेकर हिचा माझ्याशी संबंध आला तो आपल्या पीस रेकी फॅमिलीमधलीच ग्रेट रेकी मास्टर नीता कुलकर्णी. नीता खूप जणांना रेकीबद्दल सांगत असते आणि तिला जो काही फरक पडला आहे त्याबद्दल ती सगळ्यांना सांगत असते. वेळोवेळी ती तिचे एक्सपिरियन्स शेअर करत असते. तर त्याद्वारे तिने गौरीला सांगितलं आणि गौरीला पण काही मानसिक त्रास होते, काही शारीरिक होते आणि प्रत्येकाच्या मध्ये काही ना काही फॅमिली प्रॉब्लेम असतात, कुठे काही असतात. तर ते त्याद्वारे गौरी माझ्याकडे आली आणि ती म्हटली की ताई मला रेकी शिकायची आहे. आणि त्याद्वारे तिची 4 महिन्यापूर्वी रेकीची दीक्षेची तिची सुरुवात झाली. रेकी लेवल 1, रेकी लेवल 2 आणि रेकी लेवल 2 झाल्यानंतरच तिला त्या शक्तीचे जास्त आशीर्वाद मिळायला लागले. सिम्बॉल मिळतात रेकी स्तर 2 झाल्यानंतर, तर त्या सिम्बॉलची जादू तिला कळायला लागली आणि त्याद्वारे मग ती विश बॉक्स करायला लागली. तर विश बॉक्सद्वारे तिला लक्षात येत होतं की त्या चिन्हांची जादू काय आहे. आणि तिचे मिस्टर मयूर किरपेकर, जेव्हा हिला रेकी लेवल 2 झाली तेव्हा तिला जाणवलं की तिचे जे काही तिला सारखे टेन्शन्स यायचे आणि तिचे मिस्टर मयूर यांच्या तब्येतीबद्दल तिला काळजी वाटायची, ती तिची काळजी पूर्णपणे मिटली आणि खूप छान तिला त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळायला लागले. सगळ्यात अगोदर ही वैश्विक शक्ती काय करते, तर ही वैश्विक शक्ती तुमचे मानसिक जो त्रास असेल त्याची तीव्रता कमी व्हायला लागते. त्याचबरोबर तुमची झोप, तुम्हाला झोप चांगली लागायला लागते आणि बाकीचे जे तुमचे काही फिजिकल प्रॉब्लेम असतील तर ते कमी होण्यासाठी ही वैश्विक शक्ती तिचे आशीर्वाद द्यायला लागते. तर असे हे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सुरू झाले गौरीच्या आयुष्यामध्ये रेकी लेवल 2 झाल्यानंतरच. मग तिचा छान गोड मुलगा प्रणव, त्याच्यासाठी ती सारखी प्रे करायची. मग त्या रेकीची प्रार्थना म्हणून त्याला रेकी द्यायची. ग्रुप हिलिंगमध्ये पण आपण त्याला रेकी देत होतो आणि त्याद्वारे तिला जाणवलं की तो छान शांत होतोय आणि छान त्याचा जो काही अभ्यास आहे ते पूर्ण करतोय आणि तिला बऱ्यापैकी त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जाणवायला लागले. आणि मग तिच्याद्वारे हे ब्लेसिंग म्हणजे मिळाले तिच्या नवऱ्याला मयूरला. मयूर याला रेकी परिवारात घेऊन येण्यासाठी गौरी कारणीभूत आहे. गौरीला जेव्हा जाणवायला लागले की हे आशीर्वाद खरंच खूप छान काम करतायत, तेव्हा तिने मयूरला सांगितलं. मयूरचा शिकण्याचा योग आला. रेकी लेवल 1 झाल्यावरच त्या दिवशी आम्ही बसलेलो होतो आणि बोलत होतो, तर त्याला मयूरला त्याच्या जवळच्या मित्राचा फोन आला, त्याच्या ऑफिसमध्ये काम करणारा.
तर मला मयूर बोलताना मला जाणवलं की मयूरला काहीतरी टेन्शन आलं. मग मी फोन झाल्यावर म्हटलं, मयूर काय झालं, काही टेन्शन आहे का वगैरे. तर ते म्हटले, मॅम माझा मित्र आहे ऑफिसमधला आणि त्याला ॲडमिट केलं. तर जास्त विचारल्यानंतर कळालं की ॲक्च्युली यंगच विशाल आणि त्याला ऑफिसच्या वर्कलोडमुळे त्याला टेन्शन आलं होतं आणि त्याच्या छातीवर प्रेशर आल्यामुळे त्याला ॲडमिट केलं होतं आणि ते पण मग ICUमध्ये, कारण त्याची ऑक्सिजन लेवल कमी झाली होती. बघा, जेव्हा टेन्शन आपल्याला खूप यायला लागतं तेव्हा आधी काय होतं तर ऑक्सिजनची लेवलच कमी होते. तर असे ऑक्सिजनची लेवल कमी झाली होती त्यांची आणि त्यांना ICUमध्ये ॲडमिट केलं होतं. तर त्यावेळेस माझ्याकडे दत्तबाबांनी होती. माझ्याकडे नेहमी मी दत्तबाबांनी ठेवत असते. रंगावधूत स्वामींनी रचलेली दत्तबाबांनी, त्याचे अनुभव मला स्वतःला खूप छान येत आहेत. माझ्या पीस रेकी फॅमिलीतल्या बऱ्याच जणांना मी ते दत्तबाबांनी दिली आहे. दत्तगुरू संप्रदायामधले जे जे गुरु आहे त्यांची साधना केल्याने खूप छान अनुभव येतात. हे माझे स्वतःचे खूप अनुभव आहेत. आणि दत्तगुरू माऊली ज्यांनी फक्त जनकल्याणासाठी जन्म घेतला होता. तर मला असं वाटतंय की वैश्विक शक्तीचा ध्यास घेणं, अभ्यास करणं म्हणजे हा एक प्रकारची ही आपण जनकल्याणासाठी ही शक्ती वापरत असतो. तर त्याद्वारे आपल्याला मिळत असतात दत्तगुरू माऊलींचे आशीर्वाद. तर असं दत्तबाबांनीचं मला तिथे खूप छान अनुभव आला. मी दत्तबाबांनी माझ्याकडची होती ती मयूरला दिली आणि म्हटलं, तुम्ही जर मित्राला भेटायला जाणार असाल तर त्यांची जी मिसेस असेल, कोण असेल, तर त्यांनाही फक्त दत्तबाबांनी त्यांच्याजवळ बसून वाचायला सांगा. आणि माझ्याकडे तेव्हा अक्कलकोट स्वामींची उदी पण आलेली होती, ती पण मी दिली आणि म्हटलं त्यांना उदी लावाल. तर बघा, त्या उदीमध्ये पण खूप शक्ती असते आणि जेव्हा ते स्तोत्र आपण म्हणतो दत्तबाबांनी त्यावेळेस त्याचे रिझल्ट यायला लागतात. म्हणजे ICUमध्ये ॲडमिट केलेलं होतं विशाल त्यांना आणि मयूर तिथे गेले अगदी आणि मग त्यांनी ती दत्तबाबांनी दिली आणि म्हटलं, मयूर तुम्हाला जमलं तर तुम्ही पण तुमच्या मित्रासाठी दत्तबाबांनी म्हणा. तर त्यांनी पण अगदी लगेचच स्वतःच्या मित्रासाठी त्यांनी पण दत्तबाबांनी म्हणायला सुरुवात केली आणि ती स्वामींची उदी त्यांना लावली आणि मग इकडनं आम्ही त्यांना आमच्या रेकी हिलिंग ग्रुपमध्ये रेकी द्यायला लागलो. तर जेव्हा आपण रेकी हिलिंग देत असतो आणि जेव्हा आपण त्या प्रार्थनेमध्ये दत्तगुरू माऊलींचं नाव घेतो, त्यांचा जप करतो, त्यावेळेस आपल्याला जाणवतात खूप व्हायब्रेशन्स आपल्या हातामध्ये आणि ती रेकी अशी भरभरून आपल्या दोन्ही हातातनं व्हायला लागते. तर अशी ही रेकी आम्हाला लक्षात आलं की विशाल खूप रेकी घेत आहेत, त्यांच्या हार्ट चक्रावर काम झालं, त्यांच्या क्राऊन चक्रावर पण काम झालं. आणि एक साधारण आम्ही लागोपाठ रेकी हिलिंग ग्रुपमध्ये 4-5 दिवस आम्ही रेकी देत होतो. आणि मी मयूर त्यांना सांगून ठेवलं होतं की मयूर, जे काही म्हणजे त्यांच्यामध्ये अपडेट थोडं जरी त्यांच्यात इम्प्रूव्हमेंट की आम्हाला तुम्ही लगेच कळवत जा. तर 2 दिवसातच वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळायला लागले त्यांना, दत्तगुरू माऊलींचे आशीर्वाद मिळायला लागले. आणि 2 दिवसांनीच त्यांचं जे काही ऑक्सिजन लेवल होती ती जरा वाढली.
आणि एक 4 ते 5 दिवसांनी त्यांना छान म्हणजे त्यांनी ऑलमोस्ट ते कोमातच गेले होते आणि त्यातनं ते परत आले आणि त्यांचा फक्त वाचेवर परिणाम झाला होता, त्यांना बोलता यायचं नाही आणि त्यांना फूड पाईप लावलेला होता. पण त्यांना कळायचं की म्हणजे कोण व्यक्ती आली आहे काय नाही, आधी त्यांना कळत नव्हतं पण नंतर तेही कळायला लागलं. तर अशी वैश्विक शक्तीच्या जादूमुळे त्या एवढ्या मोठ्या संकटामधनं विशाल बाहेर आले आणि आता ते छान त्यांच्या घरी आहेत. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मयूर यांच्यामुळे त्यांना मिळाले. आणि छान म्हणजे मयूर तुम्ही नेहमी पुढे असता, म्हणजे कुठल्याही आपल्या ग्रुपमध्ये कोणाला बरं नाही आहे, कुठल्या डॉक्टरांचं नाव सजेस्ट करायचं आहे तर मयूर किरपेकर गौरीचे मिस्टर हे नेहमी तयार असतात. आणि खूप छान अध्यात्माचं पण ते करत असतात, त्यांची सेवा सुरू आहे. शंकरदेवांच्या मंदिरात ते रोज जातात, म्हणजे मंदिरात ते जातात, शिवशक्तीचे पण आशीर्वाद त्यांना भरभरून मिळतात. आणि त्याचबरोबर गौरी पण त्यांचं जे गुरूंचं स्थान आहे ते पण दत्तगुरू संप्रदायामधले त्यांचे गुरु, त्या स्थानी पण ती न चुकता दर आठवड्याला जात आहे. आणि तिला त्याद्वारे जाणवत आहे की तिचे सहस्त्रहार चक्र खूप छान काम करत आहे. सहस्त्रहार चक्र तुमचं काम करायला लागतं जेव्हा तुमच्या बाकीच्या चक्रांना ऊर्जा मिळते आणि तुमच्या अध्यात्माची शक्ती वाढते आणि त्याद्वारे तुम्हाला लक्षात येतं की कशा प्रकारे आपण देवाची साधना करायला पाहिजे. तर अशी ही साधना या दोघांकडनं सुरू झाली आहे. आणि खूप छान Gauri, I am always grateful to you की छान तू तुझ्याद्वारे तुझ्या मिस्टरांना ब्लेस केले, एंटायर फॅमिलीला तू ब्लेस करतेस. दत्तगुरू माऊलींची तुझी सेवा खूप छान आहे. आणि वेळोवेळी तू तुझे जे काही रेकीचे अनुभव आहे तो तू शेअर करत असते आणि त्यामुळे काय होतं की अनुभव शेअर केल्यामुळे लोकांना पण लक्षात येतं की ही वैश्विक शक्ती कसे जादूचे काम करत आहे. तर आपल्या पीस रेकी फॅमिलीमध्ये जसे बाकीचे कोणी कोणी त्यांचे अनुभव शेअर करत असतात, त्याच्यामध्ये गौरी पण तिचे अनुभव छान शेअर करत असते आणि तिच्याद्वारे पण सुरू आहे विविध कार्य, जसं की रेकी मास्टर्सच्या ग्रुपमध्ये नोट्स बनवण्याचे काम सुरू आहे, तर ते तिच्याद्वारे आणि मयूरद्वारे सुरू आहे. तर खूप छान म्हणजे सगळ्यांकडनं कार्य घडते आणि वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहेत. आणि नुकताच तिने माझा जो एक्सपिरियन्सचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तिने सांगितलं गौरीने की तिला कसे अनुभव आले, शंकर महाराजांचे तिला अनुभव आले. त्याचबरोबर जे काही फायनान्शियल आपले प्रॉब्लेम असतात ते ह्या वैश्विक शक्तीद्वारे कसे सुटतात ते पण तिने छान सांगितलं आहे. तर खूप छान गौरी, तुझ्या ह्या एक्सपिरियन्स सांगितल्यामुळे ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तर तुला मिळतच आहेत. तिने तिचे स्वयंभू शक्ती आहे, मंगलकारी शक्ती आहे ही, आणि तिचे आशीर्वाद सगळ्यांना मिळावेत असा माझा मनापासून ध्यास आहे.
तर नक्कीच खूप छान गौरी, तुझ्याद्वारे तुझ्या घराला रेकी म्हणजे आशीर्वाद मिळत आहेत आणि नक्कीच तू ह्या ॲज ए रेकी मास्टर म्हणून तुझे क्लास छान सुरू कर आणि मिळू दे हे आशीर्वाद जसे तुला मिळत आहेत तसे तुझ्याद्वारे इतरांना पण मिळू दे. दत्तगुरु माऊलींची कृपा सदैव तुझ्यावर राहू दे. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.